जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, अरे जग में बुद्ध का नाम है।
बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करा अशी मागणी घेऊन हजारो आंबेडकरी अनुयायांचा आक्रोश मोर्चा. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संयुक्त मोर्चाचं आयोजन. भाजपा सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओच्या घोषणा. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करा अशी मागणी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून देशात अनेक ठिकाणी बौद्ध अनुयायी संविधानिक पद्धतीने मोर्चा व आंदोलनाचे आयोजन करून ही मागणी लावून धरत आहेत. अमरावतीत सुद्धा महाबोधी विहार मुक्त करा ही प्रमुख मागणी घेऊन सतरा सप्टेंबर रोजी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त आयोजनात भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. भर पावसात सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून हजारोच्या संख्येनं जन आक्रोश आंदोलन मोर्चाला सुरुवात करण्यात आली. एका रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने शेकडो उपासिका व उपासक हातात निळे पंचशील ध्वज घेऊन घोषणा देत मार्गक्रमण करीत होते. जन आक्रोश आंदोलन मोर्चात सहभागी सैनिक दल, भिक्खू संघ, भीम ब्रिगेड संघटना व जिल्ह्यातील बौद्ध आंबेडकरी विचारांच्या अनेक सामाजिक संघटना व राजकीय संघटना सुद्धा सहभागी झाल्या होत्या. आंदोलनादरम्यान बिहार येथील महाबोधी विहार तसेच महू जन्मभूमी व नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमी सुद्धा मुक्त करा अशा प्रमुख तीन मागण्या रेटून धरण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालय चौकात उपस्थित बौद्ध उपासकांनी उपस्थित बौद्ध उपासक व उपासिकांनी जोरदार घोषणा दिल्या. या दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
मी विजयकुमार चौरपगार, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ट्रस्टी, भारतीय बौद्ध महासभा आणि राष्ट्रीय समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यां यांच्या निर्देश भीमराव आंबेडकर साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आज देशभर महामोर्चाचं आयोजन झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यात देखील महामोर्चा भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल आणि विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटना यांच्या सर्वांच्या साहाय्याने या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्यातील चौदाही तालुक्यातील महानगरातील महिला भगिनी आणि पुरुष बंधू आमच्यासोबत आलेले आहेत. याची आजची मुख्य मागणी आहे, महाबोधी महाविहार जे बिहार राज्यात आहे ते बुद्धगयाचं महाबोधी विहार हे पंड्यांच्या ताब्यात आहे, त्या ठिकाणचा बी पी ॲक्ट रद्द करून ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं ही मुख्य मागणी भारत सरकार आणि बिहार सरकारला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ महू आहे. महू इंदोर प्रदेश इंदोर जिल्ह्यात मध्य प्रदेशमध्ये आहे. महारा मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे की महूचं जे जन्मस्थळ आहे ते मध्य प्रदेश सरकारच्या ताब्यातून काढून त्या ठिकाणी चांगलं व्यवस्थापन व्हायचं असेल तर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला दिलं पाहिजे, ती आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची महाराष्ट्र सरकारला आहे आणि पवित्र दीक्षाभूमी, ज्याचं लक्ष जगभर आहे, ती पवित्र दीक्षाभूमी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी दीक्षा घेतली होती ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला मिळालेली जागा आहे. ती बुद्धिस्ट सोसायटीला हस्तांतरित करणं गरजेचं आहे, नाहीतर तिथं अनागुंदी कारभार चाललेला आहे आणि काही मनुवाद्यांच्या इशाऱ्यावरती तिथलं कामकाज चाललेलं आहे. म्हणून ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या ताब्यात द्यावी ही मागणी घेऊन आम्ही हा मोर्चा काढलेला.